नमस्कार मंडळी, आज आपण रक्षाबंधन विशेष रेसिपी ओल्या नारळाची बर्फी बघणार आहोत. तर इथे सर्वात आधी एक जाड तळाचा पॅन घ्यायचा आहे, गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यात 1 वाटी दूध, पाव वाटी ताज्या दुधाची मलाई आणि 1 वाटी साखर टाकून हे मिश्रण छान एकजीव करायचं आहे. साखर दुधात विरघळली आणि दुधाला उकळी आली की मग त्यात आपण ओल्या नारळाचा किस ॲड करायचा आहे. इथे 2 वाटी ओल्या नारळाचा किस मी घेतलेला आहे. हे मिश्रण छान परतून घ्यायचं आहे 7 ते 8 मिनटं. मग त्यात अर्धा चमचा वेलचीपूड ॲड करायची आहे. वेलचीपूड ऑप्शनल आहे. परत हे मिश्रण 7 ते 8 मिनटं परतायचं आहे आणि छान मिश्रणाचा गोळा बनायला लागला की समजायचं हे मिश्रण आपलं तयार आहे. आता एक ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये हे मिश्रण काढायचं आहे. चौफेर समप्रमाणात पसरवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग तुम्हाला हवे त्या आकारामध्ये या मिश्रणाचे काप करून घ्यायचे आहेत. सजावटीसाठी इथे मी बदामाचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. खमंग मौसूद ओल्या नारळाची बर्फी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.